सकाळी सकाळी मोबाईल हातात घेतला आणि पाहिलं तर मेंदूला ब्लॉक करून टाकणारी एक बातमी दिसली. पुण्यात एका नव्या आजाराची एंट्री झाली आणि जवळपास 22 पेक्षा जास्त लोक या आजाराचे पेशंट झाले. हा आजार डायरेक्ट मेंदूवर अटॅक करतो. मेंदूच्या सगळ्या नसा ब्लॉक होतात, सगळे सेन्सर्स बंद होतात, हातापायाला मुंग्या येतात आणि हळूहळू सगळी बॉडी बधीर होऊन जाते, पॅरलाइज होऊन जाते. 4-5 वर्षांआधीही हा आजार होता, पण आता त्याने पुन्हा एकदा वर डोकं काढले. या आजाराचं नाव आहे guillain–barré syndrome, ज्याला थोडक्यात GBS असं म्हटलं जातं. एक दुर्मिळ neurological syndrome. या आजाराची लक्षणं बघता जर का तो लवकर आटोक्यात आला नाही तर रुग्ण व्हेंटिलेटरवरही जातो. तोवर त्याच्या मानेवर धोक्याची टांगती तलवारच असते. आता पुण्यातल्या पेशंटची संख्या पण हळूहळू वाढत चालली आहे. त्यामुळे हा नवीन आजार नेमका काय आहे, त्याची लक्षणं, उपचार पद्धती काय आहे, तो का आणि कसा होतो, या सगळ्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. या आजारासंदर्भात IMA माजी अध्यक्ष, वैद्यकीय विश्लेषक डॉक्टर अविनाश भोंडवे यांच्याशी आमच्या टीमने संवाद साधला होता. तेव्हा डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितली. ते असं म्हणतात की हा एक पोस्ट इन्फेक्टिव्ह डिसीज आहे. अर्थात सर्दी खोकल्यासारखं इन्फेक्शन झाल्यानंतर आपल्या इम्युन सिस्टीमवर त्याचा परिणाम होतो आणि म्हणूनच या आजाराला ऑटो इम्युन डिसीज असंही म्हटलं जातं. म्हणजे अशा छोट्या मोठ्या आजाराने आपली प्रतिकार शक्तीच आपल्यालाच इजा पोहोचवते आणि मग असा पोस्ट इन्फेक्टिव्ह आजार होऊ शकतात आणि त्यावर प्लाझ्मा थेरपी पेशंटला दिली जाते. म्हणजे रक्तात नव्या पेशी या थेरपीमधून दिल्या जातात. बरेचदा यामध्ये पेशंटला स्टेरॉइड सुद्धा दिले जातात, पण वेळीच उपचार झाले तर ठीक, नाही तर लिव्हर फंक्शन सुद्धा या आजारामध्ये डॅमेज होण्याची शक्यता असते. यासोबतच असंही काही डॉक्टरचं म्हणणं आहे की दूषित पाण्यामुळे या आजाराचं इन्फेक्शन होतं, कारण पुणा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेल्या रुग्णांच्या तपासणीमध्ये कंपायलोबॅक्टर हा जीवाणू आढळून आलाय आणि न्यूरोलॉजिकल सोसायटी ऑफ पुणेचे अध्यक्ष डॉक्टर राहुल कुलकर्णी याविषयी असं म्हणाले की काही रुग्णांच्या तपासणीमध्ये कंपायलोबॅक्टर संसर्ग आढळून आलाय. हा जीवाणू दूषित पाणी अथवा अन्नामधून मानवाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो. याच जीवाणूच्या संसर्गामुळे गुइलेन बॅरो सिंड्रोमची बाधा होते. यासोबतच फ्लू, सायटोमेगालो व्हायरस, एप्स्टाईन बार विषाणू आणि झिका विषाणूच्या संसर्गानंतरही हा आजार होऊ शकतो असं म्हटलं जातं. आश्चर्य वाटेल, पण या आजाराचा वॅक्सिनेशन सोबत संबंध नसला तरीही फ्लूच्या लसीमुळे हा आजार होत असल्याचंही काही केसेसमध्ये आढळून आलंय. पण हा पूर्णपणे संसर्गजन्य आजार सुद्धा नाहीये असं काही डॉक्टर म्हणतात. GBS syndrome हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा एक प्रकार असल्याने मेंदूचे सगळे स्नायू यामध्ये कमजोर होऊ लागतात. स्नायूंची संवेदना कमी होत जाते. सुरुवातीला नॉर्मल बॉडी पेन आहे असं आपल्याला वाटू शकतं, कारण आधी फक्त हातांना मुंग्या येतात, अशक्तपणा जाणवतो इतकंच. पण नंतर BP कमी जास्त व्हायला सुरुवात होते, श्वास घेताना त्रास होतो, धाप लागते, काहींना डिहायड्रेशनही होतं. पण काही डॉक्टर असं म्हणतात की या आजाराची कुठलीही स्पेसिफिक उपचार पद्धती नाहीये, पण जर आपली रोगप्रतिकारक शक्ती आपण मजबूत ठेवली तर हा आजार नक्कीच आटोक्यात येऊ शकतो.
पण पुण्यामध्ये या आजाराच्या ज्या 22 केसेस आहेत, 22पेक्षा जास्त केसेस, त्यातले काही पेशंट ICUमध्ये असल्याची माहिती मिळते. अजून 8 संशयित रुग्णांचे नमुने नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशनकडे तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. काही मतभेद या आजाराविषयी दिसून येत असले तरीही तपासणीसाठी पाठवण्यात आलेले रिपोर्ट आले की या आजाराचं नेमकं काय कारण आहे हेही लवकरच समोर येईल. महत्त्वाचं म्हणजे जगभरात दर 1 लाख लोकसंख्येमागे एका व्यक्तीला हा आजार जडतो, त्यामुळेच हा आजार किती दुर्मिळ आहे हे आपल्या लक्षात येईल. पण आता पुण्यात एकाएकी ज्या 22पेक्षा जास्त रुग्णांना हा आजार जडलाय, त्यामुळे या आजारावर रिसर्च करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने आता rapid action force ची स्थापना केली. जास्त करून 12 ते 30 वयोगटातल्या व्यक्तींना हा आजार होतोय, त्यामुळेच या आजारासंदर्भात तातडीची एक बैठक सुद्धा बोलवण्यात आली. या आजारावर संशोधन करून योग्य ते उपचार करण्यासाठी एक्सपर्टची कमिटी सुद्धा तयार केली जाणार असल्याचं बोललं जातं. तुर्तास तरी डॉक्टरांनी नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केले, ज्यात रेग्युलर वर्कआउट, हेल्दी फूड घेणं गरजेचं आहे. थोडक्यात तुमची इम्युनिटी पॉवर जर चांगली असेल तर या आजाराचं इन्फेक्शन होऊ शकत नाही, पण जर झालंच तर प्लाझ्मा थेरपी घेण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजेच थेट रक्तातून काही अँटीबॉडीज शरीरामध्ये सोडल्या जातील आणि या व्हायरसपासून आपला बचाव होतो. पण ही महागडी थेरपी घेण्यापेक्षा काळजी घेणं कधीही चांगलं. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.